ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांचं निधन, कर्करोगाशी अपयशी झुंज. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांचं दीर्घ आजाराने निधन झालं. vijay kadam यांच्या निधनाने मराठी सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला. vijay kadam हे गेले 1.5 वर्षापासून कर्करोगाने त्रस्त होते, परंतु 10 ऑगस्ट रोजी उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पार्थिवावर अंधेरी येथील स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. vijay kadam यांनी चष्मे बहाद्दर, Police Line, Halad Rusli Kunku Hasla, आम्ही दोघे राजा राणी अशा चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. vijay kadam यांच्या निधनामुळे अवघ्या मराठी चित्रपसृष्टीवर शोककळा पसरली आहे. vijay kadam यांनी मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये अजरामर भूमिका साकारल्या. याशिवाय काही मालिकांमधून ते प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. vichha mazi puri kara, पप्पा सांगा कोणाचे अशा अनेक गाजलेल्या नाटकांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. त्यांनी साकारलेल्या विनोदी भूमिका विशेष गाजल्या. लोकप्रिय अभिनेते vijay kadam यांचं अचानक जाणं हे मनाला चटका लावून जाणारं होतं. मराठी सिनेसृष्टीतील या दिग्गज अभिनेत्याची कर्करोगाशी झुंज अपयशी ठरली आणि त्यांनी जगाचा निरोप घेतला. 10 ऑगस्ट 2024 रोजी त्यांनी राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. त्यांना अभिनयाची जाण अफाट होती. आपल्या अभिनयाच्या ताकदीवर त्यांनी अनेक लोकनाट्य, चित्रपट गाजवले. मात्र त्यांना सगळ्यात जास्त लोकप्रियता मिळाली ती दादा कोंडके यांच्या vichha mazi puri kara या लोकनाट्याने. बालपण ते विच्छाचा प्रवास. विजय यांचा जन्म गिरणगावात झाला. तिथेच त्यांचं बालपण गेलं. त्यांच्या घराच्या शेजारी 4 गिरणी होत्या. वयाच्या 7व्या वर्षापासून त्यांना जाणवायला लागलं की त्यांच्या आजूबाजूला कीर्तन चालू आहे, पोवाडे चालू आहेत, दांडपट्टा, लेझिम चालू आहे, धनगरी गज्जा चालू आहे. तिथे गणपतीमध्ये सगळी लोकनाट्य व्हायची. त्यांना तर या सगळ्यांचं जणू बाळकडूच मिळालं. त्यात त्यांच्या शाळेत शिरोडकर हायस्कूलमध्ये असा नियम होता की प्रत्येक वर्गाने वर्षातून दोनदा नाटक, गाणं, एकांकिका असं काहीतरी सादरीकरण करायचं. तेव्हापासून विजय हे लोकनाट्य करत होते. पण लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यामुळे त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. लक्ष्मीकांत आणि vijay kadam हे दोघेही अतिशय जवळचे मित्र. हे दोघेही एकत्र vichha mazi puri kara या लोकनाट्यात काम करणार होते. हे लोकनाट्य आधी अभिनेते दादा कोंडके यांनी केलं होतं. यासाठी लक्षाचे हवालदार आणि विजय यांची शिपाई म्हणून निवड झाली. पण लक्षाचं टुरटूर, शांतीचं कार्टं चित्रपट असं बरंच काही सुरू होतं. त्यामुळे त्याने निर्मात्यांना सांगितलं की त्याला ही भूमिका करायला जमणार नाही, तुम्ही विजय यांना ती भूमिका द्या. अशी विजय यांना हवालदार ही भूमिका मिळाली आणि त्यांनी त्या भूमिकेचं सोनं केलं. दादा कोंडके यांचं vichha mazi puri kara हे vijay kadam यांनी 6 वेळा तरी पाहिलं होतं. जेव्हा विजय यांचा या नाटकाचा पहिला प्रयोग होता तेव्हा दादांनी शुभेच्छा देण्यासाठी 2 कलावंत माणसं पाठवली होती. माझा प्रयोग झाल्यावर ते विजय यांना भेटले. दादांनी आपलं पोरगं म्हणत विजय यांचं कौतुक केलं. हे ऐकल्यावर vijay kadam यांना भरून आलं. त्यानंतर जेव्हा दादा विजय यांना कोल्हापूरला भेटले तेव्हा त्यांनी सांगितलं की मी गुपचूप येऊन तुझं नाटक पाहून गेलोय. हे ऐकून विजय चकित झाले होते. विजय यांच्या पत्नी पद्मश्री या देखील अभिनेत्री आहेत. त्यांनी 1987 साली लग्नगाठ बांधली. पद्मश्री या पल्लवी जोशी यांच्या सख्ख्या मोठ्या बहीण आहेत. आयुष्यात आलेल्या प्रत्येक कठीण प्रसंगी विजय यांच्या पत्नीने त्यांना खंबीरपणे साथ दिली. त्यांच्या नोकरी सोडण्याच्या निर्णयावर देखील पद्मश्री यांनी आक्षेप घेतला नाही. त्या नेहमीच पत्नी म्हणून त्यांच्या पाठीशी राहिल्या. आता विजय यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगा असा परिवार आहे. मराठी चित्रपट, मालिका तसेच रंगभूमीवर छोट्या भूमिकांपासून ते अगदी मुख्य नायकांपर्यंतच्या सर्व भूमिका त्यांनी लिलया पार पाडल्या. आपल्या विनोदी अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं. अशा लोकप्रिय कलावंतास भावपूर्ण श्रद्धांजली.